थंडी आली की आठवण येते ती डिंकाच्या लाडूंची. नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे मस्त असे खुसखुशीत डिंकाचे लाडू. आणि हो मंडळी, खूप सोप्या पद्धतीने ही मी रेसिपी दाखवलेली आहे, खूप सोपी रेसिपी आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता मस्त ह्या झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे आपल्याला लागणार आहे 1 किलो खोबरं आणि 1 किलो खारका. तर इथे मी ऑलरेडी खोबरं खिसून घेतलेलं आहे, ते आपण मिक्सरमध्ये घालायचं आहे आणि त्यामध्ये थोडी थोडी खारीक घालून आपण ते वाटून घ्यायचं आहे. असं वाटण्याचं कारण असं की फक्त खारीक तुम्ही मिक्सरमध्ये वाटाल तर ती वाटली जाणार नाही, म्हणून खोबरं आणि खारका दोन्ही एकत्र करून वाटायचं आहे, जेणेकरून ते असं छानपैकी मिक्स होतं. हे वाटून झाल्यानंतर आपण इथे डिंक तळून घ्यायचा आहे. डिंकाचे लाडू म्हटले की डिंक हा आलाच. तर डिंकासाठी खूप तेल किंवा तूप आपल्याला जे हवं असेल त्यामध्ये हे तळून घ्यायचं आहे. अशा प्रकारचा डिंक असतो, थोडा थोडा करून मस्त असं अशा रीतीने आपण त्याला तळून घ्यायचं आहे, जेणेकरून लाडू खूप खूप खुसखुशीत असे मस्त लागतात. छान असा भाजून घ्यायचा आहे. हा लगेच भाजला जातो, मस्त फुलला की आपण तो काढून घ्यायचा आहे. सर्व डिंक भाजून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये 100 ग्राम मेथ्या तळून घ्यायच्या आहेत, म्हणजेच भाजून घ्यायच्या आहेत. तर मंडळी, तुम्हाला जर जास्त कडू हवं असेल तर तुम्ही ह्यामध्ये जास्त मेथ्यासुद्धा घालू शकता. 150 ते 200 ग्रामपर्यंत तुम्ही ह्यामध्ये मेथ्या घालू शकता. मेथ्या पूर्णपणे लालसर झाल्या पाहिजे इतपत त्या भाजायच्या आहेत. छान अशा भाजल्या गेल्या पाहिजेत, नाहीतर आपले लाडू खराब होतील. असे मेथ्या भाजून झाल्या की त्या थंड करून मिक्सरमध्ये काढून घ्यायच्या आहेत. आता लाडू करण्यासाठी आपल्याला मोठं भांडं लागेल, त्यासाठी मी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे आणि त्याकरिता इथे मी अर्धा किलो तूप घेतलेलं आहे. त्यामधील मी इथे फक्त 300 ग्राम तूप पातेल्यात घातलेलं आहे आणि वाटलेलं खारीक खोबरं ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता मंडळी, आपल्याला हे खारीक खोबरं अवघे 10 मिनिटं ह्यामध्ये भाजायचं आहे, जेणेकरून ते खरपूस भाजले जाईल. गॅसची फ्लेम ना लो ठेवायची आहे ना जास्त ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला सतत हे हलवत राहायचं आहे, जेणेकरून ते जळणार नाही आणि छान असं खरपूस भाजलं जाईल. तुम्ही बघू शकता मस्त असं मिक्स होत आहे. तुपाची गरज वाटलीच तर आपण नंतर ह्यामध्ये तूप घालू शकतो, काही हरकत नाही. मी नंतर तुम्हाला सांगेनच की ह्यामध्ये मला टोटली किती तूप लागलेलं आहे. 10 मिनिटांनंतर मंडळी आपण ह्यामध्ये तळलेला डिंक घालून घ्यायचा आहे. सोबतच वेलची पावडर घालून घ्यायची आहे किंवा सुंठ पावडर घाला, जे तुम्हाला आवडत असेल तुम्ही ते ह्यामध्ये घालू शकता, काही हरकत नाही. आता हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे.
बघा मंडळी, एक एक गोष्टी मिक्स करायच्या आहेत जेणेकरून व्यवस्थितरित्या सर्व मिक्स होईल. डिंक मिक्स करून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये जी आपण भाजून घेतलेल्या मेथ्या होत्या त्याची पावडर करून घेतलेली आहे ती ह्यामध्ये घालून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त कडू ह्यामध्ये घालू शकता. आता हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व मिक्स करत असताना गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे, जेणेकरून छान असं मिक्स करता येईल आणि व्यवस्थितरित्या मिश्रण भाजलंही जाईल. 15 ते 20 मिनिटं पूर्णपणे ह्याला आपल्याला भाजण्याकरिता गेलेला आहे. भाजून झाल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करून आपण ह्यामध्ये साखर घालायची आहे. आणि मला थोडंसं तूप कमी वाटत होतं म्हणून मी पुन्हा 100 ग्राम तूप घातलेलं आहे, म्हणजे टोटली आपल्याला 400 ग्राम तूप लागलेलं आहे. सो मंडळी, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तूप कमी जास्त करू शकता. साखर नंतर घालण्याचं कारण म्हणजे साखर गरम ह्याच्यात मिक्स केली की व्यवस्थितरित्या लाडू बांधले जातात. आणि साखर इथे मी जास्त काही घातलेली नाही, फक्त अर्धा कप साखर घातलेली आहे. अर्धा कप इथे मी सुकामेवा घातलेला आहे. हा रोस्टेड आहे त्यामुळे मी काही तुपात भाजला नाही. छान असा शेवटी साखर आणि सुकामेवा मिक्स करायचा आहे आणि लाडू वळण्यासाठी आपण घ्यायचे आहेत. तर मंडळी, गरम गरम आहे मिश्रण तोपर्यंतच आपल्याला ह्याचे लाडू वळून घ्यायचे आहेत, नाहीतर त्याचे नंतर लाडू वळता येणार नाहीत. छान असं साखर आणि सुकामेवा मिक्स झाल्यानंतर आपण लाडू वळण्यासाठी घेऊयात. तर मंडळी, जर तुमचं थोडंसं मिश्रण राहिल्यानंतर जर लाडू वळत नसतील तर नंतर थोडंसं 1-2 चमचे तूप घालून पुन्हा थोडंसं मिश्रण गरम करायचं आणि पुन्हा ते लाडू वळायचे, ते लाडू पुन्हा वळता येतात. तर मंडळी, तुम्ही बघू शकता अलगदरित्या लाडू वळता येतोय आणि खूप छान असे खुसखुशीत लागतात. तर मंडळी, एकदा ह्या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. आणि साखरेचे प्रमाणसुद्धा खूप कमी आहे, तुम्हाला नको असेल तर तुम्ही ह्यामध्ये साखर नाही घातली तरीसुद्धा चालेल. तर इथं लाडू वळून झालेला आहे. तुम्ही मंडळी बघितला असेल किती छान असा मस्त लाडू झालेला आहे आणि खुसखुशीतही होतात, कारण आपण डिंक वाटून घातलेला नाही, डिंक अख्खेच घातलेत, त्यामुळे डिंकाने खूप छान असे खुसखुशीत कुरकुरीतपणा येतो. तर मंडळी, तयार आहेत आपले मस्त असे खुसखुशीत डिंकाचे लाडू. तर मंडळी, तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी नक्कीच टेस्टी आहे, नक्की ट्राय करा.